कामासाठी परराज्यातून गोव्यात येतात आणि दारूच्या आहारी जाऊन जीवनाची दुर्दशा करून घेतात, अशी प्रकरणं बरीच आहेत. अशाच दारूच्या आहारी गेलेल्या आसामच्या एका तरुणानं आपल्याच दोन मित्रांचा दारूसाठी खून केला. आता न्यायालयानं त्याला दोषी ठरवले. दारूसाठी त्यानं मित्रांकडे पैसे मागितले, पण त्याने देण्यास नकार दिल्यानं तरुणाच्या डोक्यात राग गेला आणि त्यानं दगड उचलून मित्रांच्या डोक्यात घातला. यात दोन्ही मित्र जागीच ठार झाले होते, तर एकटा गंभीर जखमी झाला होता. नेमकं काय घडलं होतं, चला जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. 3 फेब्रुवारी 2020 रोजीच्या उत्तर रात्री 1:30 वाजता आपलाच मित्र यमदूत बनेल याची कल्पनाही भीमा घिस्ती, रवी बडीगार आणि सुनील सावंत यांना नव्हती. रवी हा कार धुण्याचं, तर भीमा आणि सुनील हे भंगार गोळा करण्याचं काम करत होते. मडगावातील SGPDA मार्केटजवळील ब्लेसिंग पायोनीर या इमारतीतील वालंकणी बारच्या बाहेर हे तिघे मित्र दारू पीत बसले होते. रात्री बार बंद झाला होता. इतक्यात त्यांचा मित्र अर्जुन मारुती काजीदोनी तिथं आला. त्यालाही दारूची तलफ लागली होती. मात्र बार बंद होता. एकाजवळ दारू होती, पण त्यानं अर्जुनला देण्यास नकार दिला. अर्जुननं रवी आणि भीमसी यांच्याजवळ दारूसाठी पैशाची मागणी केली. दुसऱ्या ठिकाणी जाऊन तो दारू घेणार होता, मात्र त्यानेही पैसे देण्यास नकार दिला. याचा अर्जुनला राग आला. त्यानं तिघांशीही हुज्जत घालण्यास सुरुवात केली. वाद इतका विकोपाला गेला की अर्जुननं एका मित्राच्या डोक्यात दगड घातला, तर रवी आणि सुनील यांच्यावर फुटलेल्या बाटलीनं वार केले. यात भीमसी आणि रवी हे दोघे जागीच ठार झाले, तर सुनील रक्ताच्या थारोळ्यात पडला. या प्रकारानंतर संशयित घटनास्थळावरून पळून गेला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी लगेच धाव घेऊन पंचनामा करत जखमी सुनीलला इस्पितळात दाखल केलं होतं. त्यानंतर घटनास्थळाचा तपास करताना एक व्यक्ती पोलिसांचं काम बारकाईनं निहाळत असल्याचं त्यांना दिसून आलं. संशय बळावल्यानं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशी केली तेव्हा तोच खुनी असल्याचं स्पष्ट झालं. नंतर त्याला अटक करून पोलिसांनी न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. अवघ्या 12 तासांच्या आत खुनाचा गुंता सोडवणाऱ्या फातोर्ड्याच्या police पथकाला तत्कालीन police महानिरीक्षक जसपाल सिंग यांनी 25,000चं बक्षीस देखील जाहीर केलं होतं. दरम्यान आरोपी अर्जुन काजीदोनी याला दक्षिण गोव्याच्या अतिरिक्त सत्र न्यायाधीश क्षमा जोशी यांनी दोषी ठरवले. अशा प्रकारे परप्रांतातून पोटाची खळगी भरण्यासाठी आलेल्या या चारही मजुरांचा दारूनं सत्यानाश केला. असं म्हणतात, दारूची नशा करी जीवनाची दुर्दशा, याचं हे बोलकं उदाहरणच म्हणावं लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील अशाच ताज्या घडामोडींचं विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.